नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी आत्ता आहे स्टार प्रवाहावरती आगामी मालिका येते घरोघरी मातीच्या चुली. या मालिकेच्या प्रमोशन निमित्त आम्ही पुण्यातल्या ढेबेवाड्यामध्ये आलेलो आहोत. एक सुंदर वास्तू आहे इकडे आणि आज Uday Nene sir माझ्यासोबत आहेत, ज्यांनी त्या वास्तूमध्ये या कार्यक्रमाची सोहळ्याची सुरुवात इतकी सुंदर करून दिलेली आहे आणि एका हाती संपूर्ण तो कार्यक्रम त्यांनी उत्तमरित्या निवेदन केलेलं आहे त्याचं आणि आम्हाला खूप छान सर्व केल्याबद्दल सुद्धा धन्यवाद. पहिला तर
अरे वा, मी तुला तेच विचारणार होतो की ते सगळे हँडल केलं ठीक आहे, व्यवस्था सगळी ठीक होती ना?
हा, निश्चितच निश्चित
बस बस, कसं तेच आमचा प्रयत्नपूर्वक हे होता की कुठे कमी काही पडू नये.
निश्चितच. आता मी राजवाडे सरांशी तेच म्हणत होतो, व्यवस्था आणि एकंदरीतच तुमच्या या सगळ्या वातावरणासाठी तुम्ही नेहमीच जी पत्रकार मंडळी आहे त्यांना तुमचं कुटुंब मानता, हे खूप महत्वाचं आहे, कारण ते कुठेतरी मिस होत होतं. आम्ही गेले 15 वर्ष बघतो त्याच्यामुळे. पण पुन्हा हो, निश्चित
कुठेतरी मी सुद्धा गृहीत धरलं जातं, वेळेत नेमक्या वेळेला आठवण होते असं
ते मात्र खरं आहे.
मग जवळच वाटायला लागतं, असं होतं. तसं नाही, पहिल्यापासून अर्थात तुम्ही सगळे आमचेच आहात, कारण आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं महत्वाचं काम मीडिया करते, कुठलाही मीडिया असेल. त्यामुळे आपुलकीने अतिशय आम्ही बोलवलं, तुम्ही सगळे आलात, आम्हालाही मजा वाटली.
निश्चितच. पुन्हा आपण थोडस मालिकेवरती येऊया.
निश्चित
घरोघरी मातीच्या चुली आकर्षक नाव आहे निश्चितच. आम्हाला जे काही थोडंफार कथानक इथे कळलेलं आहे, पुन्हा एकदा कुटुंब आहे, सहकुटुंब आहे, त्याच्यामध्ये सून आहे, सासू आहे, आई वडील सगळंच आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही आहात.
सगळंच
सो साधारण तुमचं पात्र काय आहे आणि हे कथानक तुमच्या पात्रामुळे कसं खुलत जाणार आहे?
नक्की. घरोघरी मातीच्या चुली आकर्षक वाटलं, ते ऐकून आनंद वाटला. ते समर्पक सुद्धा आहे, कारण खरंच एक मोठं कुटुंब आहे. म्हणजे माझे आई वडील आहेत, माझ्या आईची आई म्हणजे माझी आजी आहे. आम्ही चार भावंड आहोत. अर्थात ऋषिकेश दादा जो सगळ्यात मोठा आहे, जानकी वहिनी, त्यांची मुलगी आहे ओवी गोड, मग सौमित्र माझा मोठा भाऊ आहे, माझी ताई आहे शर्वरी, आणि मी सारंग रणदिवे. आता असं आहे की कुठल्याही घरातलं सगळ्यात छोटं मूल हे त्या घरासाठी खेळणं असतं, आनंदाचा ठेवा असतो. त्यामुळे मी सगळ्यात छोटा आहे, अतिशय निर्मळ आहे, साधा भोळा आहे. आपल्या 10 माणसात एक व्यक्ती खरंच अशी असते ज्याला जग राहाटी कळत नाही, जे मनाने इतके निर्मळ असतात. कुटुंबाच्या सुखात त्यांना आपलं सुख वाटतं, कुटुंबाला आनंद झाला तर आपला आनंद वाटतो. त्यांना असं मी हे व्हायला पाहिजे, मी हे करूया, माझं असं व्हायला पाहिजे, असा भावच त्यांच्या मनात नसतो. सारंग तसा आहे, मनाने अतिशय निर्मळ आहे, साधा भोळा आहे. आपल्या भावांवर त्याचं निस्सीम प्रेम आहे. त्यांना काही कुठे कमी जास्त झालं तर त्याला रडू येतं, इतकं त्याच्यावर प्रेम आहे. आणि नुसतं प्रेम नाही, ऋषिकेश दादा वहिनीवर विश्वास आहे, आई वडिलांचं छत्र आहे. आजी आणि त्याचं एक विशेष नातं आहे, कारण आजी कोकणातली आहे, कोकणातलं तिचा बाण आहे, म्हणजे चुकलं तर हाणा असं तिचे. <laughs> पण तिची आणि याची नोकझोक सुरू असते. आणि घरातली जी सगळ्यात माझ्या नंतर जी सगळ्यात छोटी मुलगी आहे ओवी, तिचं आणि सारंग काकाचं एक वेगळं नातं आहे. ती माझ्यासाठी बाहुली आहे, मी तिच्यासाठी गुलाबजाम काका आहे ती मला म्हणते. तर आमच्या दोघांच्या माध्यमातून घरात आनंद आहे.
आणि कठीण प्रसंगी मन थोडं हलकं करायचं काम कुटुंबात आम्ही करत असतो आमच्या परीने आणि गोष्ट पुढे जात राहते.
निश्चितच. पण जो प्रोमो जो आम्ही पाहिला मगाशी, त्याच्यामध्ये दिसतंय असं की तुम्ही तुमच्या नव्या सुनबाईचं स्वागत करताय, म्हणतात की आधी आजीच्या पाया पड. सो ह्याच्यामुळे घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत.
<laughs> खरंय खरंय. तो अजाणतेपणे म्हणतो किंवा त्याच्यावर जे संस्कार आहेत की आपण कुठल्या नवीन घरात गेल्यानंतर जर मोठी माणसं असतील तर आपण पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेतो. त्या निरागसपणे आपलं म्हणून तो सांगतो की वहिनी पाया पड. तो निरागसपणे बोलतो पण वहिनीला तसं वाटत नाही, त्यामुळे ती लगेच दणका देते आणि गोष्ट पुढे जाते.
निश्चितच.
तर हा सारंग आहे.
म्हणजे सारंग म्हणूनच मी मगाशी विचारलं की कथानकाचा दुवा तुम्ही कसा ठरणार आहात आणि ते का महत्वाचं?
थोडाफार थोडाफार दुवा मी काही प्रसंगात असंच ठरत जाणार आहे, कारण जो निरागस असतो तो मनातलं बोलून मोकळा होतो. त्याला असं वाटत म्हणजे त्याला कोणाच्या दुखावण्याचा हेतू नसतो किंवा सगळ्यांचं छान व्हावं, कोणाचं काही चुकू नये अशी त्याची इच्छा होते. पण त्याच्या त्या व्यक्त होण्यातनं कधीतरी गोंधळ उडू शकतो आणि त्या गोंधळातनं प्रवाह पुढे जाऊ शकतो. त्यामुळे सारंगच्या मार्फत काही गोष्टी पुढे पुढे जाणार आहेत, काय ते तुम्ही पहा.
खऱ्या आयुष्यात सारंग आहे का तुमच्या?
खरं आयुष्यात मी सारंग इतका साधा आहे असं मी खोटं बोलणार
पुण्याचे आहात म्हणून का?
नाही. नाही नाही नाही, पुण्याचा नाहीये मी.
ओके, अच्छा.
मी 100% मुंबईतला आहे आणि 101% कोकणातला आहे.
ओके.
म्हणजे माझा जन्म मुंबईत झाला, पण ही गोष्ट एकत्र कुटुंबाची आहे. मी मुंबईत विभक्त कुटुंबात वाढलो असलो तरी घर आमचं एक आहे, सामायिक आहे कोकणात. आणि अजूनही माझे 3 काका, 3 भाऊ, 3 पुतणे, आता एक सूनही आली आहे मला, ते अजून माझ्या कोकणातल्या घरी आहेत. वर्षातनं ऍटलिस्ट 15 दिवस मी कोकणात जातो, एकत्र कुटुंब पद्धतीचा आनंद घेतो. त्यामुळे एकत्र कुटुंब पद्धती माझ्या मनात कुठेतरी रुजलेली आहे. त्यामुळे एकत्र कुटुंब पद्धती माझ्या मनात कुठेतरी रुजलेली आहे आणि वर्षभर मी तिथे जाऊन राहू शकत नाही. त्यामुळे या कुटुंबात येऊन वर्षभर मी ती मजा आता घेणार आहे. या
निश्चितच, निश्चितच. पण आम्ही मगाशी बोलत असताना राजवाडे सरांशी की आता सध्या जे कलाकारांचे काही प्रश्न आहेत त्याच्यावरती आम्ही मगाशी बोलत होतो की 14 तास काम करणं, त्याला एक बंधन नाहीये किंवा कुठेतरी सगळं विस्कळीत होत चाललेलं आहे. म्हणजे ज्या मालिका सुरुवातीला व्हायच्या, म्हणजे आपण सह्याद्री वगैरे किंवा DD national वरती पाहिलेलं की ते अगदी 6 एपिसोड किंवा 10 एपिसोड, 15 एपिसोड, 13 एपिसोड अशा असायच्या.
13 एपिसोड
त्याच्यानंतर हळूहळू त्याचा एक आवाका वाढत गेला आणि आज तर हाताबाहेर गेलेला, म्हणजे ते कधी संपतं याची वाट बघत असतात प्रेक्षक.
वाढत गेला आणि आता हाताबाहेर गेलाय.
सो तुम्ही ही मालिका करत असताना काही कंडिशन्स ठेवलेल्या आहेत का तुमच्या प्रोड्युसर्सकडे किंवा तुमच्या दिग्दर्शकाकडे?
खरं तर मला ती गरजच नाही वाटली.
रोज प्रदर्शित होणारी मालिका मी पहिल्यांदा करतोय, त्यामुळे मी थोडा सावध होतो. पण जेव्हा सोहम प्रोडक्शन हे नाव कळलं तेव्हा मी निश्चिंत झालो, कारण सुचित्रा बांदेकर, आदेश बांदेकर निर्माते होण्याआधी कलाकार आहेत. कलाकारांचं दुःख काय आहे, कलाकारांना किती परिश्रम घ्यावे लागतात, किती सातत्याने काम करावं लागतं याची त्यांना कल्पना आहे. त्यामुळे कुठेही तक्रार ठेवायला नाव न ठेवता संपूर्ण निर्मिती चालते. आणि आज आम्ही ऑलरेडी शूटिंगला सुरुवात केलेली आहे आणि माझा अनुभव अत्यंत आनंददायी आहे. अतिशय शिस्तबद्धपणे आमचे 12 तास आणि ब्रेक्स 4-5 असतात, त्यामुळे तो अधिकच असं 13 तास नियमाप्रमाणे जेवढं आहे तेवढंच शूटिंग चालतं. पण एक लक्षात घ्यायला पाहिजे आपण की ही दैनंदिन मालिका आहे, रोज प्रदर्शित होते, त्यामुळे रोज काम करणं भाग असतं. निर्मात्याच्या हातात सुद्धा काही गोष्टी नसतात. एखादा प्रसंग आला, एखादी अडचण आली, काही दिवस शूटिंग लांबलं तर काहीतरी टेलिकास्ट व्हायला पाहिजेच, शेवटी प्रेक्षक दुखावले जाणार आहेत. त्यामुळे कधीतरी असं होतं, पण आता सातत्याने असं अजिबात होत नाही. माझा अनुभव तरी बिलकुल असा नाही, त्यामुळे मी कुठल्याच अटी घातल्या नव्हत्या.
निश्चित. मला वाटतं ह्याच अटींवरती आपण थांबूयात आता आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला या मालिकेसाठी आणि धन्यवाद Ratna Marathi Mediaशी बोलल्याबद्दल.
तुम्ही आलात, तुमचे आभार मानतो. तुमच्या मार्फत मायबाप रसिक प्रेक्षकांना अशी प्रेमळ विनंती करतो की आमची मालिका पहा. तुम्हाला काय काही आवडलं तर आमच्यापर्यंत पोचवा, नाही आवडलं तर त्याची सुद्धा जाणीव करून द्या. धन्यवाद.
धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.